नमस्कार guys, welcome back to my YouTube channel. Sandhya's डायरीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. थोडी तब्येत खराब आहे माझी आणि पिलूला पण माझ्यामुळे सर्दी झाली आहे. तर आज आहे संडे आणि आज भरपूर कामं आहेत. आज सत्यनारायणची पूजा करायची आहे आणि <clears throat> सगळं आवरलं आहे. आंघोळी वगैरे सगळ्यांच्या झाल्यात, नाश्ता वगैरे झाला आहे आणि ते गेलेत वाघोलीला फ्लॅट बघायला, कारण आम्ही शिफ्ट होणार आहोत. तुम्हाला I think मागच्या ब्लॉगमध्ये पण मी सांगितलं आहे. आणि <clears throat> पिलूचा बड्डे त्याच दिवशी आहे आणि त्याच दिवशी आम्हाला शिफ्ट पण व्हायचं आहे. इथल्या कंपनीमध्ये त्यांचा वर्किंग डे पण तोच लास्ट आहे. सगळं खूप असं एकदाच ॲट अ टाईमच आलं आहे. आता बघूत काय काय होतं आणि कसं कसं होतं. बड्डे करायचा की नाही इथपासून आमचं सुरू आहे. करायचा तर मग कसा करायचा, करायचा की नको करायचा, मग धावपळ, शिफ्टिंग कधी करायचं, मग तिकडली कंपनीत तर पहिल्यांदाच सुरुवातीला सुट्ट्या नाहीत भेटणार, असं सगळं सुरू आहे. तर आजचं तर आहे, आज प्री बर्थडे शूट करायचं आहे पिल्लूचं आणि त्यानंतर पूजा वगैरे आहे, सत्यनारायणची पूजा जी की मी घरच्या घरीच करते दर पौर्णिमेला. आणि पूजा वगैरे करूच तर आता बघू पिल्लू जेव्हा झोपत त्यावेळेस मी पूजा वगैरे करून घेते. म्हणलं होतं 4-5 वाजता करता येईल, कारण त्या टायमिंगला केल्यावर छान राहते. पण काही नाही, कधीही केली तरी, पौर्णिमा असल्या दिवसात कधीही केली तरी ओके. आणि त्यानंतर बघूत आता पिलूचे बाबा आल्याच्या नंतर मग आम्ही फोटोशूटला जाणार. आणि चला बघत राहतो मी कंटिन्यू व्हिडिओ की आम्ही काय काय करतो. असं ठरलं तर आहे आज असं करणार आहेत, मग आता होतं काय हे नेमकं माहीत नाही. पूजा माझी अर्धी झाली आहे, तितक्यात हे साहेब उठलेत आणि हे सगळं असं सुरू आहे त्यांचं. बघा का परेशान करतोय मम्माला, नको ना परेशान करू सोना, करू दे ना मला जे बाप्पा पटकन. हां जे बाप्पा करू दे ना मला सोनी. तू काय तांदूळ खायचे नसते ए श्री, तांदूळ नाही खायचे.
त्याचा असं सुरू होतो म्हणून मग त्याला आधी झोपी घातलं, त्यानंतर मग छान अशी पूजा वगैरे केली. नंतर तेही आले, त्यांनी छान पराठे, मेथीचा पराठा आणि आलू पराठे घेऊन आले होते, ते एन्जॉय केले. आणि मला थोडी सर्दी असल्यामुळं त्यांनी चहा केला, चहा वगैरे घेतला आणि ते खूप थकले होते, कारण 30 किलोमीटर जायचं, 30 किलोमीटर यायचं, खूप प्रवास झाला होता त्यांचा. फ्लॅट बघायला गेले ते वाघोलीला आणि त्यानंतर ते म्हणले मी आराम करतो. मग माझं राहिलेलं मी वाचन करून घेतलं. त्यानंतर माझं एक पार्सल आलं होतं, ते ओपन करून बघितलं आणि नंतर मग हे काय आणखीन उठले नव्हते. त्यानंतर म्हणलं चला पार्लरमध्येही जाऊन येते आणि घरी आल्याच्यानंतर बघते तर हे दोघंही उठलेले होते.
झाले आली बबी.
श्री खूप फ्रेश झालेला होता.
श्री, मम्मा कुठं गेलती? नो, मम्मा कुठं गेलती? कुठं गेलती मम्मा? हे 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 हे
हे शब्द बोलता येईल तुला.
कुठे फॅन? फॅन कुठे? फॅन तसा फिरतोय राऊंड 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 राऊंड, ते सांगायलाय मला.
हम्म. हो.
राऊंड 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 कसा करतो? Round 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 round.
आई ग.
चला उठा, फ्रेश व्हा. खाली तर पाऊस येईल. सुरू झालं थोडं थोडं थोडं, भूर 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 भूर.
त्यानंतर म्हणलं चला पटकन रेडी होऊ, कारण पाऊसही सुरू झाला होता थोडं थोडा आणि थोडं दूर जायचं होतं, म्हणजे डुडुळगावला जायचं होतं, त्यामुळं थोडा वेळ लागणार होता.
असं असं दाखव ना. वा वा वा, लय क्यूट दिसायले.
त्यानंतर मस्त अशी बॅग वगैरे भरून घेतली आणि श्रीला बाहेर घेऊन जायचं म्हणलं की सगळ्या गोष्टी घ्याव्या लागतात, पाण्याची बॉटल, त्याचं खायचं, एक्स्ट्रा ड्रेस वगैरे, डायपर वगैरे सगळं घेतलं.
आ
आणि त्याचे ड्रेस भरपूर होते, ते ड्रेस घेतले, त्यावर बूट वगैरे सगळं असं सामान घेतलं. आणि बघू शकता हा पहिला त्याचा आउटफिट होता. किती क्यूट दिसत आहे ना पिल्लू, मला तर म्हणजे खूप क्यूट दिसत होता. आणि तिथंही असा राडा पडला होता जसा आमचा घरी पडतो श्रीमुळे.
श्री
तिथे गेल्याच्यानंतर पिल्लूचं मस्तपैकी पहिल्या आउटफिटवर छान असं फोटोशूट झाला. आणि पहिल्यांदा तर तो कन्फ्युजन होता की हा असं लाईट कशी लागते फ्लॅश लागल्याच्या नंतर.
श्री
आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या आउटफिटमध्ये त्याला रेडी केलं आणि तो काय थांबत नव्हता, सगळं म्हणजे ओढाओढी करत होता.
किती परेशान करायलास रे.
त्याच्या पप्पाची खूप परेशानी वगैरे झाली. आणि अशा प्रकारे बघा तुम्ही कसा खेळतोय तो मस्तपैकी.
इकडे बघ, इकडं श्री, इकडे बघ. एक बाहुली त्याच्या इकडे कर.
त्यांची खूप परेशानी झाली होती, कारण पिल्लू किती बेजार करतोय ते तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मग 8:30-9 झाले होते आम्हाला, 8:30 वाजले होते. त्यानंतर म्हणलं चला बाहेरच खाऊन घेऊ, कारण घरी जाऊन एवढं सगळं होणार नाही स्वयंपाक वगैरे करणं. आणि ग्रहण असल्यामुळं लवकर 9च्या आधी सगळं आवरायचं होतं. त्यानंतर मस्तपैकी आम्ही पावभाजी वगैरे बाहेरच खाल्ली. आणि श्री कुठल्या आउटफिटमध्ये सुंदर दिसत आहे सगळ्यात ते तुम्ही नक्की सांगा.
मी घेते, नको नको, मी खाते.
आणि सगळ्या आउटफिटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते तुम्हाला. आणि ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.
टाका.